Audio Jungle. Audio Jungle.
मुस्ती मंडल अधिकारी म्हणून रियाज भाईजान यांची नियुक्ती झाल्याबद्दल मुस्ती ग्रामस्थांच्या वतीने भाईजान यांचे स्वागत करून सत्कार करण्यात आला. प्रारंभी अशोक कस्तुरे यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यानंतर माजी सरपंच नागराज पाटील, सरपंच प्रतिनिधी लक्ष्मण हरे यांच्या हस्ते रियाज भाईजान यांना मानाचा फेटा, प्रेमाची शाल, पुष्पहार घालून सत्कार केले. यावेळी ग्रामविकास अधिकारी गुलाबचंद शहा, उपसरपंच हरीश शिंदे, सोसायटी चेअरमन महादेव मोरडे, माजी उपसरपंच रमेश चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य बालाजी जमादार, गौतम बुद्ध गायकवाड, नागनाथ सुतार, राजेंद्र मेहता, सैपन तांबोळी, राजू कळके, शेकप्पा पत्तरगे, तलाटी घुगे पाटील, कृषी सहाय्यक स्वामी यांच्यासह गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.